नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे, या अस्मितेच्या मागणीसाठी शहीद झालेल्या भीमसैनिकांना भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा नागपूर शहर तर्फे मोर्चाचे शहर अध्यक्ष सतिश शिरसवान यांनी इंदोरा 10 नंबर पूल येथील नाममात्र शहीद स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी महामंत्री शंकर मेश्राम, झोपडपट्टी मोर्चा नागपूर शहर महामंत्री संजय भगत, दिनेश झलमे, रमेश पाडण, सतिश चंदनखेडे, किशोर बेहाडे, आनंद नंदेश्वर, आनंद अंबादे, सचिन नानवाडे, रोशन थोसर, प्रवीण सोहे, रोहित शुक्ला, केवलराम बागडे, गोलू सोनक, नितेश बिसे, राजेश नंदेश्वर, शंकर मेश्राम, अंकुश वासनिक, राहुल मातो, महिला प्रमुख मोहिनी रामटेके, राखी मानवटकर, मिना खोब्रागडे, निरूला मोहिले, सिमा सहारे, साधना वाघमारे, शिल्पा थुल, सितल नंदेश्वर, प्रिंयका बागडे, प्रीती बहादूरे, पिंकी पाटील, रेखा गौरे, सिमा पंडित, सपना पंचबुधे, सिला मासुरकर, मेघा बावनगडे, सुमन झोडापे, मेघा डोंगरे, इंदिरा वाघचौरे यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंबेडकरांच्या, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
जे हे गोळीबार झाला त्या टायमाला हे काँग्रेसचं शासन होतं राज्यामध्ये आणि वारंवार आमच्या दलित बांधवांनी ह्या शासनाला विनंती केली की बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाव द्या, पण त्यांनी ते काही अजूनपर्यंत आपल्याला दिलं नाही. पण 14 जानेवारी
1994.
1994ला जेव्हा हे आपल्याला ह्या मराठवाडा विद्यापीठाला जेव्हा हे नाव दिलं त्या दिवशी मकर संक्रांती होती आणि त्या दिवशी लोकांना खुशी म्हणून त्यांनी आपल्या घरी तिळाचे लाडू बनवून त्यांनी मार उत्साह साजरा केला. आणि तेव्हापासून नेहमी 14 जानेवारीला प्रत्येक दलित बांधव मराठवाडा विद्यापीठाचा जल्लोष आपल्या घरी साजरा करतात. आणि ज्या ह्या रणादानामध्ये जे आमच्या उत्तर नागपुरातले काही भीमसैनिक शहीद झाले, आज आम्ही त्यांना मानवंदना देण्याकरता इथं आलो आहोत.
ही होती आजची विशेष बातमी. बातम्या बघण्याकरिता बघत रहा Mission Maharashtra News नागपूर. जय भीम, नमो बुद्धाय. आपण आमच्या बातमीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल वाजवायला मात्र विसरू नका.